काल गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागला. सतरा जागी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आले, तर पाच जागी महायुतीचे उमेदवार निवडून आले. हर एक जणांनी जल्लोषात उमेदवारांचे स्वागत केले. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
प्रभाग तीन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अमर मांगले व सुजाता मांगले भरघोस मताने असे विजयी झालेले आहेत. याच अनुषंगाने प्रभाग तीन मधील अ, नागरिक येथे गुलाल अ, उडवून अ, विजय साजरा करताना पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत काही अ, महिला कार्यकर्ते आहेत, अ, गीताताई आहेत आपल्यासोबत. काही काय सांगाल, आज दोन्ही उमेदवार भरघोस मताने विजयी झालेले आहेत?
अ, विजय हा आमचा नक्की होणारच होता, कारण गुलाल आपलाच होता. पण निवडणूक लागली म्हटल्यावर लढायलाच पाहिजे म्हणून आम्ही लढलो आणि जे अ, तळागाळातून जी कामं केली होती ती आज लोकांनी आमच्यापर्यंत न्याय मिळवून दिला आहे आम्हाला. आणि त्या ज्यांनी ज्यांनी मत ज्यांनी दिले आहे घड्याळा आणि दोन्ही आमच्या उमेदवारांना, त्यांचा मी मनापासून आभार मानते. आणि थोडीशी म्हणजे थोडंसं आम्हाला दुःख होते की किरण अण्णा जे आहेत आमचे, तो ते थोडे काहीशी मतानं जे उमेदवारी त्यांची पडली आहे, म्हणजे आमच्याच वार्डमध्ये राहतात, पण अण्णा पडलेले नाही आहेत, ह्या लोकांना घेऊन आलेले आहेत आणि ते खरोखर जिंकलेले आहेत. जसं अं, अर्जुनाला अं, कृष्णाची सार म्हणजे सारथी म्हणून त्यांनी साथ दिली होती, अशी सगळ्या उमेदवारांना आम्हाला राष्ट्रवादीच्या सगळ्या उमेदवारांनी सारथी म्हणून साथ दिली होती अण्णांनी. आणि अण्णांचा काही म्हणजे हार झालेले नाही आहे, जीतच झालेली आहे. आणि अण्णांच्यासाठी आम्ही सगळीच म्हणजे थोडंसं आनंदच आहे, कारण अण्णा पुढे परत काम करतील. अमरदाचं काम आता जर बघ म्हणजे जे विनर जे झालेत अण्णा हे अमरदा, तर अमरदा अजून इथून पुढं जे आमचा तीन नंबर वार्ड आहे तो काया पालट करून ठेवणारच आहे. ते ते मंदिर म्हणा, कृष्णाचे म्हणा बांधकाम किंवा बाकीचे जी कामं आहेत ते अण्णा हे अमरदा करणारच आहेत. सुजाता नक्कीच महिलांचं थोडंसं सहकार्यामध्ये काम करेलच आणि आबा आहेच त्यांच्यासाठी, आबाचंही काम होतंच. आणि नक्कीच आमच्या सर्व म्हणजे मांगलेवाडीतल्या मुलांनी खूप काम करून आज विनर आणि गुलाल आमचा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय.
तसंच आपल्यासोबत अ, काही युवक कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आज दोन्ही प- उमेदवारांचा भरघोस असा मताने विजय झालेला आहे?
अ, विजय आमचा निश्चितच होता.
हां.
आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर मांगलेवाडी असू दे, बहिरी रोड असू दे, कदमवाडी असू दे, सर्वच पोरांनी व बंधू भगिनींनी रात्रंदिवस अहोरात्र कष्ट करून आपल्या दोन्ही सीटना निवडून आणले आहे. पाटीलवाडा असू दे, तर आमच्या शिवशाहू ग्रुपच्याही कार्यकर्त्यांचा भरघोस त्यांनी बहिरी रोड एक दिवस सोडला नाही. रात्रीचा दिवस एक करून प्रत्येक मतदाराला घरातून बाहेर काढून आणून त्यांनी आपल्याला विजय घोषित करून दिलेला आहे. आणि हा विजय निश्चित होताच, कारण यात आम्ही होतो, सर्वजण होतो, पोरं होतो, आमचे दयांदा होते, नंदू पाटील होते, आमचे ते सर्व कार्यकर्ते होते, त्यामुळे हा विजय निश्चितच होता. अनेक म्हणजे बोलायचं म्हणजे आम्हाला एक दुःख झालं की किरण अण्णांची जे जे काय झालं पराभूत, त्याचं आम्हाला दुःख झालं, पण त्याचा काही विषय नाही. किरण अण्णा आमच्या आधारस्तंभ आहेत आणि अ, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शन आहेत ते सगळे आणि इथून पुढे ते आम्हाला मार्गदर्शन करायला जातील. आमचा विजय निश्चितच होता, हे आम्हाला माहीतच होतं.
अ, तसं तसंच आपल्यासोबत अ, संतोष मांगले आहेत. पहिल्यांदाच तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात सौभाग्य होती तुमच्या उतरलेल्या आणि गुलाल आज तुमच्या अंगावर पडलेला, काय सांगाल एकंदरीत?
सर्वात पहिला प्रभाग क्रमांक तीनच्या जनतेचा मी मनापासून आभारी आहे. त्या जनतेने आमच्या विश्वास ठेवून मतदान करून आम्हाला निवडून दिले, त्यांचे मी मनापासून आभारी आहे.
कितपत विश्वास होता या विजयाबाबत?
शंभर टक्के विश्वास होता. अमरदादाची काम, राष्ट्रवादी मुश्रीफ साहेबांच्या कामाच्या जोरावर आणि किरण साथ, अनगावांची साथ या जोरावर आम्ही प्रभाग क्रमांक तीनमधून विजय झालो. त्याचबरोबर म- त्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये तरुण पिढी जे सक्रिय होती, ते नेटवर्क चांगल्या पद्धतीने हाताळले, त्या त्यांचे बी मी मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.